नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही व्हॉइस ऑफ मीडिया च्या सर्व पत्रकार सदस्यांसाठी विमा व विमा कवच वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक तसेच लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर व लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित माननीय आमदार श्री प्रवीण स्वामी सर उमरगा, माननीय श्री पूर्वेशजी प्रतापराव सरनाईक कार्याध्यक्ष युवासेना, माननीय श्री सूरज साळुंके शिवसेना जिल्हाप्रमुख धाराशिव, माननीय श्री चेतनजी कात्रे राज्य सरचिटणीस व्हॉइस ऑफ मीडिया, माननीय आमदार राणा जगजित सिंह पाटील तुळजापूर, माननीय श्री नितीनजी लांडगे संपर्क प्रमुख समन्वयक तथा धाराशिव महाराष्ट्र राज्य, माननीय श्री सुधीर अण्णा पाटील शिवसेना जिल्हा संघटक तथा आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव, माननीय श्री अमर चांदे राज्य कार्यवाह व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हाध्यक्ष हुंकार बनसोडे, साप्ताहिक विंग पांडुरंग मते जिल्हाध्यक्ष, डिजिटल विंग जुबेर शेख जिल्हाध्यक्ष, रेडिओ विंग रमेश पेठे. प्रतिनिधी प्रतीक वाघे.
डिपार्टमेंटचे एस्टिमेट करून घेण्यापर्यंत त्या ठिकाणी दादा असतील, मी असतील, आम्ही त्या ठिकाणी वेळ खर्ची घातला, ती प्राधान्यक्रम बदलून घेतला. आणि आज त्याच्यामुळं आणि आमच्या अपेक्षा तेवढीच की बाबा आपल्या भागातल्या हक्काचं, आपल्या भागातल्या लोकांचं, आपल्या भागातल्या लोकांचा अधिकार असलेलं त्यांच्या अधिकाराचं पाणी त्यांना मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी विरोधी पक्षात जरी असलो आम्ही किंवा कुठं जरी असलो तर आमचा आवाज कधीही बंद पडणार नाही. सगळे जर आम्ही ताकदीनं ते पाणी इथं आणण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू. फक्त एवढंच आहे की जाऊन सारखी सारखी पीपीटी दाखवणं, उगाच खालच्या नदीतलं पाणी, तळ्यातलं पाणी वरच्या नदीत टाकून कसं काय पाणी येईल?
आज आपल्या व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव शाखेच्या वतीने आज आपले सन्माननीय पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा पार पडतोय. आपल्या विमा कवचाचं वाटप. या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय ओमदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय चेतनजी कात्रे, ओंकार बनसोडे, आमचे मोते साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेली आपल्या जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ वरिष्ठ पत्रकार मंडळी, सर्व तरुण पत्रकार मित्र, खरं तर आज आपलं हे तिसरं वर्ष आहे. आपण मागच्या 2 वर्षाही आपल्या सगळ्यांच्या, ओंकारजीच्या, आपले सर्व सहकाऱ्यांच्या, आकाश यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम म्हणजे विमा कवच करायचा. त्याच्या मागचा उद्देश हाच होता की आपलं आयुष्य हे अनिश्चित असतं.